बोलो विश्वकर्मा भगवान की. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या कार्यक्रमाला च्या दीपप्रज्वलनासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. त्यांचं संस्थेच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो. त्याच कराड तालुक्याचे सन्मान्य सर्व पदाधिकारी पुढे या.
लागलाही कार्यक्रम. मोने साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतोय, ते आलेले आहेत. सर्व पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. satara तालुका, satara तालुक्याचे पदाधिकारी कार्याध्यक्ष तुम्ही पुढे या, यांच्यानंतर तुमचा सत्कार करूया आपण लगेच. प्रकाश अण्णा वगैरे, पोलीस पाटील, राजप्पा. कोरेगाव कोरेगाव तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी मोने साहेबांचा सत्कार होतोय. या ठिकाणी आपले डी एम सुतार साहेब एअर एअरफोर्स असोसिएशनचे अध्यक्ष आहेत.
हा
युवा अध्यक्ष सोमनाथ लोहार जरा मागे सरकायचं म्हणजे फोटो सगळ्यांचा येईल. प्रकाश सुतार खटाव तालुक्याचे,
बरं, आता त्यांचा उद्या त्यांचा उद्या थांबा थांबा थांबा. हे
श्रीरंग चौधरी, ओके, श्रीरंग चौधरी जावली तालुका,
जाऊ जाऊ ए
जावली तालुक्याच्या वतीनं साहेबांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी पार पडतोय.
ए फोटो काढा की. पल ए पलूस तालुका वतीने, पलूस तालुका, जिल्हा सांगली.
ओके, पलूस तालुक्याच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी शाल श्रीफळ देण्यात येत आहे. म्हणजे satara जिल्ह्याच्या बरोबर सांगली जिल्ह्यामधून सुद्धा जो पलूस तालुका आहे त्या तालुक्यामधून सुद्धा या ठिकाणी साहेबांचा गुणगौरव केला जातोय. त्यांना अभिष्ट चिंतन या ठिकाणी सुयश आहे.
अरुण लोहार आणि त्यांचे चिरंजीव आर्य आर्यन लोहार,
अरुण लोहार यांचे चिरंजीव या ठिकाणी आलेले आहेत.
दोघं पण पाहिजेच. मेवण्या मेवण्याचं पाहिजेच, ते तर आम्ही ओळखले की
अण्णासाहेब आर्यनचं जरा मागं राहू दे जरा.
ठीक आहे, ठीक आहे, घेतला. नाही नाही, सत्कार नाही त्यांचं. ही
चालू.
हम्म.
यानंतर संगीता शिराळे सरपंच वाघाव आणि संतोष शिराळे पत्रकार महाराष्ट्र टाइम्स satara जिल्हा, पत्रकार संघटना अध्यक्ष satara जिल्हा यांच्या वतीने साहेबांचा सत्कार या ठिकाणी होतोय.
तालुका
मी सदिच्छा व्यक्त करतो.
ते बोल उल्लेख करा की तू ते
आणि खरं तर बघायचं झालं तर पलूसवरून तो सायकलिंग करत या ठिकाणी आलेला आहे, त्यामुळे जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. कारण पलूसवरून सायकलीवरून येणं, आपण गाडीवरून गेलो. श्री संतोष चिकणे साहेब यांचा सुद्धा आपण सत्कार करतोय करतो की त्यांना तुम्ही शॉल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
नाही नाही नाव नाव बदल.
इथली व्यवस्था कशी झाली, खुर्च्या व्यवस्थित आहेत का, स्पीकर आहे का, असंच
होय आहे आहे ना.
साहेब रिटायर्ड पोलीस समीक्षक यांचा सुद्धा सत्कार आपण करतोय. मी आमच्या अण्णा माजी फौजी यांचा सुद्धा आपण सत्कार करतोय. वाईतील आणि जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्री अशोकराव यादव त्यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. करायचा आहे.
संयुक्त घ्या ना, दोघांना संयुक्त घे. तुम्ही या इकडे बघा. या तुम्ही पण या सर, तुम्ही पण या.
श्री संतोष दिनकर शिवाळे यांचा सत्कार कराड तालुक्याचे,
जाऊ तुम्ही. काढ फोटो काढ. थांबा एक दोन मिनिट.
त्याचबरोबर Shri Abhijit Anand Lohar Shirawade S B I life संपला असं मी जाहीर करतो. यानंतर
मी गेल्या तीन वर्षापूर्वी आपल्या संस्थेच्या ऑफिसमध्ये खाली आपल्या satara तालुक्याचे भाग्य विद्यार्थी श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले हे मोने साहेबांच्या वाढदिवसाला उपस्थित होते. मी त्यावेळी माझ्या मनातील आपल्या समाज बांधवांची तळमळ व्यक्त केली की मोने साहेबांचा आणि बाबाराजांचा राजयोग त्या वर्षापासून सुरू झालेला आहे आणि नजीकच्या काळामध्ये निश्चित तुम्हाला मंत्रीपद लाल दिव्याची गाडी मिळेल. बाबाराजांना मंत्रीपद मिळालेलं आहे आणि बाबाराजांना मंत्रीपद मिळण्याकरता बाबा आपल्या मोने साहेबांनी दिलेल्या सूचना आम्ही तंतोतंत अंमलात आणून आज त्यांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचं मताधिक्य आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आणि मोने साहेबांच्या विचारानं मिळालेलं आहे, हे या ठिकाणी मी नमूद करतो. दुसरी जी आपली छोटीशी मागणी आहे की महामंडळाचं अध्यक्षपद आपल्या मोने साहेबांना मिळायला पाहिजे, ही तळमळ आम्ही आज या ठिकाणी शकुनी गणेशच्या चरणी मी एक मनापासून तळमळ व्यक्त करतो. नजीकच्या काळामध्ये आपला हा पाठपुरावा गेले पाच वर्ष चालू आहेच, अतया चालू आहे. नजीकच्या काळामध्ये ती निश्चित पूर्ण होईल आणि आम्हा सर्व जिल्हावासियांचा ऊर अभिमानानं भरून येईल की आमचे मोने साहेब आज महामंडळाचे अध्यक्ष झाले.
चकुनी गणेश मंदिराच्या मंडपामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या पाठीमागं केवळ आणि केवळ आपल्या सर्वसामान्य समाज बांधवांचंच पाठबळ आहे. या ठिकाणी मी एकच आपल्याला विनंती करेन की लोहार-सुतार समाज विकास संस्था satara जिल्हा या संस्थेच्या ज्या ज्या ठिकाणी आपल्या तालुकास्तरीय समिती आहे सात तालुक्यामध्ये, त्यातील सर्व तालुकास्तरीय संस्था कार्यरत व्हाव्यात, चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्ह व्हाव्यात आणि आपलं जे जिल्हा संस्थेचं ध्येय आहे की समाज बांधवाचं सर्वतोपरी हित साधणं, त्यांना सहकार्य करणं, त्यांना अडचणीच्या काळामध्ये धावून जाणं आणि आपल्या समाजाला आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या समाज बांधवाला सुधारणा कशी करता येईल, त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानंच एकत्र येऊन उपयोग नाही, तर तालुका स्तरीय सुद्धा बैठका घ्या. बैठकीच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
टाकलं तर वाळीत तसा खंडाळा, मान, फलटण, खटाव वाळीत टाकलाय. ते बोर्ड असा बदलाय पाहिजे की satara पश्चिम भाग जिल्हा. मित्रांनो लक्षात ठेवा, धोमचं धरण झाले, कनेरचं झाले, उरमडीचं झाले, कोयनेचं झाले, चारळीचं झाले, शितली गावं उठली ती कुठे गेली ती? फलटणमध्ये, खटावमध्ये, माणमध्ये आणि खंडाळा. ही गावं मला विचारते ती आपलं गाव तिथे काही चालू ना. अहो म्हणलं मी एकोणीस साली सतरंजी दिली बक्षीस दान केली, पण त्यानंतर माझं त्यांचं कधी भाषणच नाही. आजच मी आलो सहा वर्षानंतर. मित्रांनो लक्षात ठेवा, समाज सुधारायचा असेल तर समाजसेवा ही महत्वाची आहे. त्याच्या घरात, त्याच्या दारात तुम्ही पोचाल तरच लोहार समाज सुधारला जाईल, त्याशिवाय सुधारणा होत नाही. मी सुद्धा समाजसेवाच करतो, न पैसे घेता गावोगाव फिरतो. एस टीचा प्रवास फुकट झाला आता, पूर्वी खर्च होत होता. त्यामुळं जिथं जाईल तिथं माझं समाजसेवा कार्य चालू आहे. आज माझं वय पंच्याऐंशी आहे, पण अजून मी कसली गोळी खात नाही.
या दृष्टीनं गुडघं सुद्धा दुखत नाही. आता मोने साहेबांचा वाढदिवस होता हे जर मला काल सांगितलं असतं तर सेवागिरी जन्मचरित्राचं कॅलेंडर त्यांना आज दिलं असतं, पण उद्या निश्चित येणार आहे एवढं लक्षात ठेवा.
खरं तर मोने साहेब, तुम्ही म्हणजे आमचं आशास्थान आहात.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत समाजाला, महिला आघाडीला पण हे आहेत. खरं तर महिलांची संख्या कमी आहे. आता मला अध्यक्षांनी सांगितलं की महिला आघाडीची धुरा तुम्ही सांभाळावी. महिलांनी एकत्र येण्यासाठी मी खूप प्रयत्न केले, सगळ्यांना माहिती आहे, पण आज तरीही महिला इथं नाहीयेत. तर मला इतकंच सांगायचंय की आता ज्या महिला पदावर आहेत तर त्या त्यांच्या सगळ्यांच्या घरातले जेंट्स इथं आहेत, मग महिला का नाही? मग ते प्रश्न मला विचार, मी आणायला जाऊ का सांगा, आता मला सांगा, तसं असेल तर ठीक आहे बाबा, मी जाईन मग आणायला. म्हणजे मला प्रश्न विचारला जातो की महिला तुमच्याच घरात आहे, माझ्या घरी नाही आहेत त्या. तुम्ही फक्त त्यांना इथपर्यंत आणण्याचं काम करा, त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम मी नक्की करेन. बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी घरगुती काही उद्योग करावे असाही माझा मानस आहे. आमच्या संस्थेच्या आधारस्तंभात तुम्ही संस्थेवर संस्थेला थोडा वेळ द्यावा इथून पुढं. आणि तुम्ही आर्थिक महामंडळ तर आहेच, पण तुम्हाला बाबा राजांबरोबरच कसं पुढे नेता येईल यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सर्व लोहार सुतार समाज विकास संस्था जिल्ह्यातून सर्व पदाधिकाऱ्यांची हीच इच्छा आहे की मोने साहेब, कारण तुम्ही तुमची जितकी उंची वाढेल तितका तितके आम्ही उंच होणार आहोत, तर यासाठी आम्ही प्रयत्न करू. एवढं बोलते आणि मी थांबते.
हो, धन्यवाद धन्यवाद, thank you. दिल्लीला गेला आहे? बरं बरं, चालतं. हो हो, चालतं. हो, धन्यवाद. वहिनी साहेबांना बोलायचं का? satara जिल्ह्यातील सर्व तालुके आणि या जिल्ह्यातील सर्व ना समाज बांधव यांच्या माध्यमातून जो सरकार माझा वाढदिवसाचा सत्कार जे आयोजित केला त्याबद्दल मी सर्वप्रथम धन्यवाद देतो. वाढदिवसाच्या निमित्त या दिनदर्शिकेचं उद्घाटनसुद्धा आपल्या संस्थेचं याच दिवशी ठेवल्याबद्दल तेही धन्यवाद देतो. आज आपण त्या काही शासनाकडे जे काही आपल्या मागण्या आहेत ह्या मागण्या आपल्याला जर सर्व मिळवायचं असेल तर समाज सर्व एकत्र आला पाहिजे. चार जण इकडे, चार जण तिकडं, आणि मग समाजानं चार जणांनीच मागायचं आणि दहा जणांनी त्याचा फायदा घ्यायचा, ह्याला काय अर्थ राहत नाही. तर आपण सर्वजण जर एकत्र आलो तर आपल्या ज्या काही मागण्या असतील त्या आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी प्रसंगी आश्वासन देतो. कारण आज प्रत्येक तालुक्यात आपल्याला एक समाज मंदिर मिळावं किंवा एखादं सभागृह आपल्याला व्हावं यासाठी जे आपण जे सारखी मागणी करतोय, पण या मागणीसाठी जर आपण सर्वजण एकत्र येऊन जर सर्वांनी जर आपले नेते कोण असतील, आता वाई तालुक्याचे काही नेते आहेत, पाटण तालुक्याचे आहेत, satara तालुक्याचे आहेत, कोरेगाव तालुक्याचे आहेत, ते आज मंत्री झालेत आपल्या इथे चार चारही मंत्र्यांना जर आपण भेटून जर आपली जी निवेदनं जर दिली तर आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही, कारण हे चारही नेते काम करणारे नेते आहेत. आज आमचे इथले जर satara Jawali मतदारसंघाचे जर बघितलं नेते, आपलं नामदार शिवेंद्रराजे भोसले, हे जर यांच्या यांच्या मागे जर पाठपुरावा जर आपण केला तर कुठलंही काम होऊ शकतं. आज नगरपालिकेत मी विरोधी पक्ष नेता असलो तरी विरोधी पक्षाला एवढा नगरपालिकेचा फंड मिळत नाही, पण आमदार लेवलवर जो मला आज फंड मिळाला त्यात माझा माझ्या वार्डाचा मी जे विकास करू शकलो, जवळजवळ मला चार ते पाच कोटी रुपये त्यांनी विकासासाठी दिले. म्हणजे पाठपुरावा केल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. आपण सर्वजण त्याला एकजुटीनं सगळं काम केलं पाहिजे. अण्णासाहेब, तुम्ही एक म्हणताय satara शहरामध्ये आपल्याला एक जागा मिळाली पाहिजे, पण जागा मिळवत असताना कसं असतंय, जर नगरपालिका ताब्यात असेल तर आपल्याला तो ठराव घेऊन तुम्हाला आपल्याला जागा मिळू शकते. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिकेत आमची जर सत्ता आली तर आम्ही सत्तेच्या माध्यमातून पहिला ठराव आपल्या ह्या संस्थेसाठी जागा मिळावी असा प्रयत्न करू. बाकी तालुक्यातली जी जागा असतील तर आता आपल्या सगळ्या सर्व तालुक्यातले लोक आहेत, तर प्रत्येकाने सुद्धा आपले आमदार असतील, कोण मंत्री असतील, यांना भेटायचं असेल तर आपण सर्वजण पदाधिकारी गेलं पाहिजे. पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्यापुढे आपली खंत मांडली पाहिजे. आणि समाजाच्यासाठी जे काम करणारे, आता ही जी आपण जी संस्था उपस्थापन केली, तर समाजाची जी काही कामं असतील ही कुठंतरी साहेब एक आपल्याला ऑफिस बांधलं पाहिजे. ऑफिस बांधून त्या ठिकाणी ऑफिसमध्ये आल्यानंतर त्यांचे जी काही कामं असतील त्याचा पाठपुरावासुद्धा संस्थेच्या माध्यमातून झाला पाहिजे. तर आपण एक संस्थेसाठी पहिलं कुठेतरी एक ऑफिस पहिलं चालू करू. ऑफिस चालू केल्यानंतर जे काही आपल्या satara जिल्ह्यातले तालुके आहेत, ह्या तालुक्यातनं कोणाचं कुठं काम आहे, काय आहे, ते हे जर ते संस्थेत आपल्यासमोर जर आणून त्यांनी मांडलं तर आपण ते काम करू शकतो. कारण मी satara शहरात करू शकतो, अण्णासाहेब तुम्ही तालुक्यात ह्याच्यात करू शकता, कारण तुमचे सगळीकडे संबंध आहेत. आज हे माधवरावसुद्धा इतके झटत असतात. तर आपण हे जर काम केलं तर समाज आपण सुधारू शकू, पण समाजाने सुद्धा त्यासाठी वेळ दिला पाहिजे, एवढं मात्र मला तुम्हाला सांगू सांगूच वाटतं. तर आपण कुठलीही कामं असतील तर आम्ही थोड्याच दिवसात या satara शहरामध्ये ऑफिस चालू करू आणि ऑफिस समाजच्या माध्यमातून आपली जी काही कामं असतील ती कामं करण्याचा प्रयत्न करू, ही मी तुम्हाला या प्रसंगी ग्वाही देतो. आज आपण माझ्या वाढदिवसाच्या निमित्त सर्वजण जिल्ह्यातून एकत्र आला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि संस्थेचं आज दिनदर्शिका आपण या ठिकाणी ओपन करणार आहोत. ह्या दिनदर्शिकेचं ओपनिंग आपल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते आमच्या होणार आहे. तरी आपण या दिनदर्शिकेचं ओपनिंग आताच घेणार आहोत आणि माझ्या या ठिकाणी आपण समाजाच्या वतीनं, जिल्ह्याच्या समाजाच्या वतीनं जे सत्कार घेतला त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल. Happy birthday to you, happy birthday to you.
यानंतर दिनदर्शिका घ्यायची आहे.
आई घेऊन द्या आधी, मग बघणार सगळे. पाच सरका जरा अजून. हो, क्लोज या की जरा. समोर बघा. सर्व माणसं आहे. अध्यक्ष जरा केक लागलाय बघा. हा, बस. राहू द्या, राहू द्या, राहू द्या. तात्या खाली घे जरा. आणि मागं जावा, लाईन लावून नका दिसतो तुम्हाला. अध्यक्ष. ओके.
या.
आज आपल्या जिल्हा संस्थेच्या स्थापनेपासून हा सुवर्ण योग आज या ठिकाणी आलेला आहे की सर्व तालुक्याचे पदाधिकारी कॅलेंडर प्रकाशनासाठी मोने साहेबांच्या इथे उपस्थित आहेत. कॅलेंडर सुरू केल्यापासून प्रत्येक पानावर जाहिरात देणारे अंजली के.